नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की मी खरंच स्वामींचे किती आभार मानू आणि किती नाही, मला शब्दात वर्णन करता येत नाहीये. साक्षात स्वामींनी मला म्हणजे मी माझा म्हणजे आमची जी रिक्षा हरवली होती ती रिक्षा कुठेच सापडत नव्हती. मग मी केंजळे दादांकडून सेवा घेतली, ती रिक्षाही सापडली. माझा दुसरा प्रश्न असा होता की माझ्या मुलाच्या नोकरीमध्ये पगारवाढ होत नव्हती, एकतर नोकरी गेली होती म्हणजे तर स्वामींनी असा काही चमत्कार केला की सगळं व्यवस्थित झालं. दादांनी पण जी सेवा दिली त्या सेवेने सुद्धा खूप काही व्यवस्थित मार्गी लागलं. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की मी स्वामी सेवेत खूप दिवसापासून आहे, जमेल तशी मी स्वामींची सेवा करते, जमेल तसं मी स्वामींना मानते. पण जेव्हा मी स्वामींच्या जमेल तसं मी स्वामींना मानते, पण असं नाहीये की मी तासन तास स्वामींची सेवा करत बसते. स्वामींसमोर म्हणजे बसून मला खूप काही सेवा करता येते असं नाही, पण जेवढे काही 15 मिनिटं अर्धा तास जो काही निघतो तो ती सेवा मी मनापासून करते. असंच मध्यंतरी एक अडचण निर्माण झाली की माझे मिस्टर रिक्षा चालवतात, तर रिक्षा चालवताना अचानक त्यांनी जे बाहेर लावली होती, म्हणजे ते दिवसभर ड्युटी करून आले, रात्री रिक्षा घराच्या बाहेर लावलेली होती, म्हणजे पार्किंग केलेली होती. आणि त्या पार्किंगमध्ये त्यांच्याकडून चावी राहिली की काय माहिती नव्हतं, पण तो रिक्षा सकाळी बघितला तर तिथे नव्हता, तो रिक्षा तिथे नव्हता. तर आम्ही खूप म्हणजे खूप टेन्शनमध्ये होतो, कारण त्याच्यावरच आमचं घर चाललेलं होतं, त्याच्यावरच आमचा पोटाचा प्रश्न सुटत होता. म्हणजे मिस्टर जे रिक्षा चालवायचे त्याच्यावरच आमचं घर चालायचं. आम्ही खूप टेन्शनमध्ये गेलो, काय करावं काही सुचत नव्हतं. तेवढ्यामध्ये आम्ही केंजळे दादांना फोन लावला आणि केंजळे दादांनी सांगितलं की ताई काळजी करू नका, रिक्षा तुम्हाला तुमचा परत मिळणार म्हणून. आणि दादांनी अशी सेवा दिली, सेवा सुद्धा दिली ताईंना की तारक मंत्र, घोरकष्टोध्वरण स्तोत्र आणि त्याचा जो अंगारा असेल तो फुकायचा म्हणून. तर त्या ताईंनी 3 ते 4 दिवसच झालं ती सेवा सुरू केली आणि ताईंना अनुभव आला की ती रिक्षा परत त्यांच्या दारात येऊनच कोणीतरी आणून सोडली होती, ठेवली होती. सकाळी बघतात तर ती रिक्षा त्यांच्या दारामध्ये होती. तुम्ही विचार करा, जी रिक्षा त्यांच्या दारातून गायब झाली होती तीच रिक्षा सेवा केल्याच्या नंतर त्यांच्या पार्किंगमध्ये कोणीतरी आणून ठेवली होती.
किती हा मोठा चमत्कार म्हणावा लागेल. जर आपण म्हणतो ना की आपल्या हातामध्ये काहीच नसतं, पण आपल्या हातामध्ये स्वामींची सेवा करणं आहे. बाकीचं जे काही आहे ते स्वामी बघून घेतात, पण आपल्या हातामध्ये आहे तेवढं तरी आपण केलं पाहिजे, बरोबर. तर त्या ताईंना खूप म्हणजे खूप छान आणि सुंदर अनुभव मिळाला की ताई सांगतात की आम्ही म्हणजे पूर्णपणे इतके फ्रस्ट्रेट झालो होतो, पूर्ण काय करावं काही समजत नव्हतं, कारण आमचा पूर्ण घर खर्च म्हणा किंवा आमचं अख्खं घरच त्या ह्याच्यावरती रिक्षावरती होतं आणि नेमकं तीच जर आमच्याकडे नव्हती तर आम्ही कसं करायचं. ताईंनी अक्षरशः 3-4 दिवस जेवण सुद्धा केलं नव्हतं आणि लक्ष पण कुठे लागत नसायचं की कुठे गेला असेल, कुणी नेलं असेल आणि असं कसं काय झालं. मग स्वामींना ताई एवढं कळकळून विनंती करायच्या की स्वामी देवा, स्वामी महाराज काही करा, पण आमचा जो पोटाचा प्रश्न आहे तो पूर्ण ह्याच्यावरती रिक्षावरती आहे आणि तो तुम्ही सोडवा, आम्हाला आमची रिक्षा परत मिळवू द्या. आणि काय चमत्कार व्हावा, ताईंनी 3-4 दिवसच सेवा केली आणि ताईंना त्यांची रिक्षा परत मिळाला. खरंच खूप मोठा अनुभव म्हणावा लागेल हा. असे तुम्हाला हा अनुभव छोटा वाटत असेल, पण हा अनुभव यायला सुद्धा खरंच खूप खूप म्हणजे खूप पुण्याई लागते आणि आपल्या हातून काहीतरी चांगले कर्म झालेले पाहिजेत आणि आपल्या पूर्वसंचित म्हणजे आपलं जे काही पूर्वसंचित आहे ते सुद्धा काहीतरी आपल्या हातून चांगलं झालेलं असतं, तेव्हाच आपल्याला हा अनुभव येतो. ताई सांगतात की दुसरा अनुभव माझा असा, एक दिवस म्हणजे आमचं जे घर आहे त्याचं जे बाथरूम आहे त्या बाथरूमापासून म्हणजे जवळजवळ 7 ते 8 फूट वरती बांधकाम चालू होतं. त्या बांधकामावर माझे मिस्टर उभा राहिले. तर उभा राहिल्याबरोबर त्यांचं काहीतरी काम होतं म्हणून ते तिथे उभा राहिले. तर उभा राहिल्याबरोबर काही काम आलं म्हणून त्यांना ते म्हणजे थोडंसं त्यांचं लक्ष विचलित झालं की काय वरती गेल्यावरती, आणि तिथून ते खाली पडले. आता खाली पडल्यावरती त्या ताईंना सुचेना की नेमकं काय करावं, काहीच नाही. त्यावेळेस तिथे कोणीच नव्हतं, तर फक्त ते म्हणजे त्यांचे मिस्टर आणि ते दोघंच होते. तर अशा टायमिंगला जेव्हा ते खाली पडले तेव्हा त्यांना लागलंय किंवा काय काय झालंय काहीच समजलं नाही. पण तुम्ही विचार करा, एवढा उंच 7-8 फुटावरून जरी उंच पडलं तरी माणसाला खूप खरचटतं, लागतं किंवा काहीतरी रक्तबंबाळ होते, असं काही ना काहीतरी होतं. पण त्यांचे मिस्टर इतके नशीबवान होते, म्हणजे थोडक्यात ताईंनी जी सेवा केलेली होती ती फळाला आली म्हणता येणार. त्यांना खरचटलं सुद्धा, म्हणजे थोडासा मुक्कामार लागला होता, पण जास्त काही मार नव्हता किंवा रक्तबंबाळ होईल असं काही झालेलं नव्हतं. म्हणजे ह्या संकटातून सुद्धा स्वामींनी त्यांना वाचवलं. तुम्ही विचार करा, जर 7-8 फुटापासून जर एखादा माणूस पडतोय, थोडं जरी आपल्याला गाडीचा धक्का जरी लागला तरी सुद्धा आपल्याला दवाखान्यात ऍडमिट करावं लागतं किंवा काही काही खूप काही ना काहीतरी निमित्त लागतं आणि त्याच्यापासून खूप प्रॉब्लेमला आपल्याला तोंड द्यावं लागतं. तर पण स्वामींच्या कृपेमुळे ह्या ताईंनी आतापर्यंत जी सेवा केली त्या सेवेचं फळ हे म्हणावं लागेल किंवा स्वामींची कृपा म्हणावी लागेल की स्वामींनी त्यांना या संकटातून वाचवलं आणि त्यांना खरचटलं सुद्धा नाही. त्या ताई सांगतात की तेव्हापासून आमचा स्वामींवरती एवढा विश्वास बसला की म्हणजे पहिले पण होता, पण स्वामींनी जसजसे आम्हाला अनुभव द्यायला सुरुवात केली आणि आम्हाला त्या गोष्टींची प्रचिती येत गेली तस तसं आमचा स्वामींवरचा विश्वास इतका दृढ होत गेला की आज जरी स्वामींचं काही म्हणजे स्वामींविषयी जर आपल्याला काही बोलायचं म्हणलं तरी पण शब्दच उरत नाहीत, इतकं कमीच आहे. जेवढं बोलावं स्वामींबद्दल तेवढं कमीच आहे. कितीही बोललं तरी पण स्वामी आपल्याला म्हणजे स्वामी अशी एक म्हणजे स्वामी आपले ब्रह्मांड नायक आहेत की आपल्या भक्तांवर त्यांचं आपण जरी झोपलो तरी सुद्धा आपल्यावर ते लक्ष ठेवतात, आपल्या भक्तांची काळजी घेतात किंवा येणारं संकट काय असेल हे त्यांना अगोदरच माहित होतं. आपल्या भविष्याची चिंता स्वामीने म्हणजे आपल्या भविष्याची चिंता आपण न करता आपले स्वामी समर्थ महाराज आहेत, त्यांना आपल्या भविष्यात काय घडणार आहे काय नाही या प्रत्येक गोष्टीचं पूर्णपणे त्यांना पूर्ण त्यांना माहिती राहतं की काय घडणार आहे काही नाही. तर असाच ताई सांगतात की माझा तिसरा अनुभव असा होता की माझ्या मुलाचा, माझा मुलगा शिकलेला, खूप चांगल्या म्हणजे चांगला शिकून जॉब करत होता, चांगला शिकलेला म्हणजे कमी शिकलेला होता, कारण आमचे वडील शिकलेले नसल्यामुळे आम्हाला जास्त काही शिकवलं नव्हतं. तर त्यांचा मुलगा फक्त 5वी शिकलेला होता, पण तो आमची घरची परिस्थिती बिकट असल्यामुळे थोडीशी परिस्थिती हलाखीची होती, त्याच्यामुळे तो काम करायचा आणि पुढे काही शिकलाच नाही. तर तो शोरूमच्या दुकानामध्ये कामाला जायचा. पण मध्यंतरी असं काही घडलं की त्याचा जॉब तो गेला, त्याचं ते कामावरून त्याला काढलं गेलं आणि तो तेव्हापासून घरीच राहायचा. मग तो घरी बसून पण असं पूर्णपणे डिप्रेशन मध्ये जायचा की आता काय करू, हे असं कसं झालं माझ्यासोबत. आणि म्हणजे बघा, जास्त दिवस काम करणारा माणूस घरी नाही बसू शकत, ते त्याला पण थोडंसं टेन्शन यायचं की बाबा हे असं कसं काय झालं हे. तर तो विचार करायला लागला. मग स्वामींपुढं त्या ताईंनी प्रार्थना केली की स्वामी काही करा, त्याची खूप इच्छा आहे कामाला जाण्याची, पण त्याची काही चूक नसताना सुद्धा त्याला कामावरून काढण्यात आलेलं आहे, तर हे तुम्ही बघून घ्या.
आणि त्याला परत कामावरती बोलू द्या. तर असाच काही दिवस गेले. स्वामींची सेवा, ताईंची स्वामींची सेवा चालू होती आणि त्यांचा काय चमत्कार व्हावा, तर मध्यंतरी ताईंची सेवा चालू असताना त्या कंपनी म्हणजे ज्या शोरूम मध्ये तो कामाला होता त्या शोरूमवाल्यांचा फोन आला की तू परत कामाला ये म्हणून. आणि तिथे कामाला तर बोलवलंच बोलवलं, पण त्याचा पगार वाढ केला. त्याचबरोबर एक महिन्याचा त्याला पगार दिला नव्हता तो पगार सुद्धा दिला आणि जो बोनस असतो तो बोनस सुद्धा दिला. म्हणजे तुम्ही विचार करा की ज्या गोष्टीची त्यांनी अपेक्षा सुद्धा केलेली नव्हती, त्यांची अपेक्षा फक्त एकच होती की त्याला परत कामावर बोलवावं, पण कामावर बोलून त्याचा पगार वाढ झाला. त्याच्यानंतर एक महिन्याचा जो पगार त्याचा राहिला होता तोही त्याला मिळाला. त्याच्यानंतर बोनसही मिळाला. म्हणजे तुम्ही विचार करा की स्वामींनी एक जर गोष्ट मागितली तर स्वामींनी त्याला 10 गोष्टी दिल्या. ही खरंच स्वामींची लीला अगाध आहे. आणि ताई सांगतात की हे सगळं स्वामींच्या कृपेमुळे शक्य झालेलं आहे. जर आज स्वामी माझ्या आयुष्यात नसते तर मला नाही वाटत की ह्या सगळ्या गोष्टी किंवा हे सगळं चांगलं चांगलं जे घडतंय ना ते सगळं स्वामी कृपेमुळे घडतंय. आणि जर स्वामी माझ्या आयुष्यात नसते तर आज हे शक्य झालं नसतं आणि हे घडलं सुद्धा नसतं. तुम्ही विचार करा की स्वामींनी जेव्हा स्वामी जेव्हा आयुष्यात नव्हते तेव्हा माझं जे आयुष्य होतं ते इतकं म्हणजे इतकं हालाकीचं होतं की त्यातून काहीच मार्ग मिळत नव्हता. आणि जेव्हा स्वामी माझ्या आयुष्यात आले तेव्हा मला समजलं की खरंच आपण संकटांना तोंड कसं द्यायचं, त्यातून बाहेर कसं पडायचं. म्हणजे जी निगेटिव्हिटी होती ना ती निगेटिव्हिटी पूर्णपणे निघून गेलेली होती आणि मनामध्ये फक्त सकारात्मकता आणि फक्त आणि फक्त स्वामी सेवेचीच ओढ होती. आणि जेव्हा स्वामींच्या सेवेची गोडी लागते ना तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये खरंच खूप समाधान, शांती आणि सुख मिळून जातं. त्याच्या बदल्यात काहीच म्हणजे काहीच आपल्याला कमी पडत नाही आणि निगेटिव्ह गोष्टी पण आपल्यापासून दूर होतात आणि जे काही आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडतात ते फक्त स्वामी कृपेमुळेच घडत असतात, हे लक्षात असू द्या. तर असाच काही त्यांचा अनुभव होता. तो अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच काही तुमचेही अनुभव असतील किंवा स्वामी सेवा असतील तर मला नक्की व्हॉट्सअप करा. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.